जिल्हा प्रशासनाच्या दट्ट्यानंतर तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी ई फेरफार प्रकल्पात झपाटून काम सुरू केले असून सातबारा उतार्यावरील तसेच मिळकत पत्रिकेवरील फेरफार नोंदी करण्याची कामगिरी गेल्या वर्षभरात लक्षणीयरित्या सुधारली आहे. राज्य सरकारच्या निर्देशानुसार तक्रार नसल्यास तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी 21 दिवसात नोंदी पूर्ण कराव्यात. मात्र विविध कारणांमुळे या कामात विलंब होत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. परंतु जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी नामदेव टिळेकर यांच्याकडून दर आठवड्याला ऑनलाईन आढावा घेण्याची नवीन पद्धत अंमलात आणल्याने कामाला गती आली आहे. गेल्या वर्षभरातील आकडेवारीनुसार नोंदणीकृत तक्रार असलेल्या नोंदी पूर्ण करण्याचा सरासरी कालावधी 191 दिवसांवरून 128 दिवसांवर आला आहे. त्याचबरोबर तक्रार नसलेल्या नोंदींचा कालावधी 42 दिवसांवरून 34 दिवसांपर्यंत कमी झाला आहे. यामुळे नागरिकांच्या कामगिरीत उणीवा दूर होत असून तक्रारींचे निरसन अधिक लवकर होऊ लागले आहे. जिल्हा प्रशासनाच्या या पुढाकारामुळे तांत्रिक अडचणी व वैयक्तिक लाभाच्या कारणामुळे होणारा विलंब कमी होईल अशी अपेक्षा आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी घोषित केले आहे की भविष्यातील फेरफार नोंदी विहित मुदतीतच पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.